नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अश्विन शुद्ध दशमीला येणारा सण म्हणजे दसरा. 3.5 मुहूर्तांपैकी एक समजल्या जाणाऱ्या या सणादिवशी अनेक शुभ कार्य केली जातात. या दिवशी कोणत्याही शुभ कार्यासाठी विशेष मुहूर्ताची गरज नसते. त्यामुळे साखरपुडा, बारसे, मुंज असो किंवा नवीन घरात गृहप्रवेश अशा अनेक गोष्टी या दिवशी केल्या जातात. त्याचबरोबर नव्या वस्तूंची खरेदी देखील केली जाते. यावेळी अनेक सुवासिनींना उखाणा घेण्यासाठी आग्रह केला जातो. अशा वेळी उखाणे पटकन सुचत नाहीत, म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे पटकन लक्षात राहतील असे दसरा स्पेशल मराठी उखाणे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर 1, सोन्याचे पान घेऊन आला दसरा. सोन्याचे पान घेऊन आला दसरा, रावांचा चेहरा असतो नेहमीच हसरा. उखाणा नंबर 2, नेसली पैठणी साडी घालून सौभाग्याचा साज. नेसली पैठणी साडी घालून सौभाग्याचा साज, राव चला सोनं वाटूया दसरा आहे आज. उखाणा नंबर 3, आपट्याचे पान झेंडूचे फूल. आपट्याचे पान झेंडूचे फूल, राव आहेत आमचे खूपच कूल. उखाणा नंबर 4, दसऱ्याला केला मी 16 शृंगार. दसऱ्याला केला मी 16 शृंगार, राव आहेत प्रेमळ आणि मजेदार. उखाणा नंबर 5, हातात घातल्या हिरव्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या हिरव्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, रावांचे नाव घेते दसऱ्याच्या दिवशी. उखाणा नंबर 6, दसऱ्याच्या दिवशी दारावर बांधते झेंडूचे तोरण. दसऱ्याच्या दिवशी दारावर बांधते झेंडूचे तोरण, रावांचे नाव घ्यायला कशाला हवे कारण. उखाणा नंबर 7, दसरा सण आहे मोठा. दसरा सण आहे मोठा, राव माझ्या सोबत असताना मला कसला तोटा. उखाणा नंबर 8, सासरची मंडळी आहेत खूप हौशी. सासरची मंडळी आहेत खूप हौशी, रावांचे नाव घेते दसऱ्याच्या दिवशी. उखाणा नंबर 9, दसऱ्याचा हा उत्सव घेऊन आला सोन्याचं वरदान. दसऱ्याचा हा उत्सव घेऊन आला सोन्याचं वरदान, मांगल्याच्या मुहूर्तावर करते रावांसाठी प्रेमाचं दान. उखाणा नंबर 10, मुहूर्त हसरा नवसंकल्पाचा. मुहूर्त हसरा नवसंकल्पाचा, रावांसोबत करते साजरा सण हा विजयादशमीचा. उखाणा नंबर 11, कांजीवरम साडी बनारसी खण. कांजीवरम साडी बनारसी खण, रावणचे नाव घेते, आज आहे विजयादशमीचा सण. उखाणा नंबर 12. कोल्हापूरचा प्रसिद्ध दागिना कोल्हापुरी साज. कोल्हापूरचा प्रसिद्ध दागिना कोल्हापुरी साज, रावणचे नाव घेते, दसरा आहे आज. उखाणा नंबर 13. मुंबईला नाटक लागलंय मोरूची मावशी. मुंबईला नाटक लागलंय मोरूची मावशी, रावणचे नाव घेते दसऱ्याच्या दिवशी. उखाणा नंबर 14. भरजरी पैठणी नेसले घातला चपला हारणी ठुशी. भरजरी पैठणी नेसले घातला चपला हारणी ठुशी, रावणचे नाव घेते दसऱ्याच्या पूजेच्या दिवशी. उखाणा नंबर 15. हिरवी साडी त्यावर बुट्ट्यांचा खण. हिरवी साडी त्यावर बुट्ट्यांचा खण, रावणचे नाव घेते, आज आहे दसऱ्याचा सण. तर मंडळी, हे होते काही दसरा स्पेशल उखाणे. तुम्हाला हे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन उखाण्यांसाठी आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा उखाण्यांसोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.